जीव गेला तरी बेहतर पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा मी तुम्हाला लाचार कधीच करणार नाही पप्पा मी तुमची कधीच देणार नाही पप्पा ए तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पुरी हा तुझा बाप बापाय पुरी बा प्रेमाला विरोध नाही प्रेम बाग पण जे प्रेम तुझ्या बापाला तुझ्या आईला समाजामध्ये कुत्र्यासारखी वागणूक देतो ते प्रेम ऐका गे बायच आहे तर नक्की जा एकच मिनिट तुझ्या आयुष्यातला घेतो बाग जायचंय तर नक्की जा पण एक काम करून जा बाग वीस वर्ष तुझ्या बापाला वीस वर्ष तुझ्या बापानं तुला खाऊ घातलाय जाण्याच्या पळून जाण्याच्या अगोदर एक दिवस बापाला पप्पा मला माझ्या हातानं तुम्हाला घास भरवायचा उड्या मार पुरी जाग ताट करून घेऊन एक मला भूक लागली अन्नाचं ताट तयार कर स्वयंपाक जाऊन पण चोरून त्यात विष घाल पुरी विष घाल विष घाल कुणाला संशय येणार नाही कुठली लेख आपल्या बापाला मारत नाही पण तू मार कारण कार्टी तुला आता पळून जायचंय ना गे जा तो घास बापालाचा तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे तुझ्या डोळ्यात एकत तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं हे पोरी त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं आणि मग पोरी निघून जा पोरी मग निघून कारण तू गेल्यानंतर तुझा बापन तुझी आई नाही जगू शकणार एकच संदेश, संदेश इथं मी थांबतो या देश इथं मी थांबतो या गावातलीच काय तर या शहरातली या राष्ट्रातली एक ही पोरगी आपल्या आई बापाला सोडून आई बापाच्या तोंडावर थंकून निघून जाणार नाही बाप महत्वाचा धर्म राष्ट्र महत्वाचा बाग, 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 रोज बघतेस बघ या गरीब बापाला तू रोज बघतेस आज जरा ए? ए, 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 या वाढदिवसानिमित्त राजांच्या वाढ आज जरा माझ्या नजरेतून तुला मी एक बाप दाखवतो बघ पोरी इथंच दाखवतो बघ रोज या बापाला बघतेस बघ आया रोज तुमच्या कुंकुआला रोज तुमच्या पुरीला तुम्ही बाप दाखवता पण आज जरा मला इथं माझ्या नजरेतून एक दोन चार दहा बाप दाखवतात भगपुरी तेवढे बघ पटलं तर घे तर तुला स्वातंत्र्य दोन बाप दाखवतो बघ चार दहा बाप दाखवतो बघ पोरी आपल्या लेकी सोबत आपल्या लेकीला घेऊन कोण बाप आले जरा हातवर करा कार्यक्रम बघायला लगेच हात वर करा अगदी अगदी बिंदासपणे हात वर करा ह्या या हातवर होत आहेत बघा जरा हात वर करा, करा बिंदास जरा उभे राहा उभे राहा जागेवरती उभे राह जरा जरा उभे राहा प्लीज जरा जागेवरती उभे राहा उबेरा उभे राहा जेवढे बाप आले दहा पंधरा वीस बाप उभे राहा जरा जागे फटाफट उभे राहा हे परिवर्तन आहे हे चळवळ आहे आणि हे बाप फक्त इथले नाहीत तर हे अखंड राष्ट्राचे बाप आहेत यांच्यामध्ये अखंड राष्ट्र बघा पोरी ना हे तुमचे बाप आहेत ज्या बापाविषयी मगापासून मी लागलोय ओरडायला जीव तोडायला हे बाप आहेत जरा जागा सोडून त्यांना जागा द्या जरा इकडे या समोर या जरा सम� सगळेजण चला लवकर या जरा या या इकडे या लवकर या जरा जागा देतो या लवकर या या लवकर इकडे या या इथं या इथं या इथं या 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 जराशी जागा ज्यांना जागा द्या ए ए पुरीणा हे तुमचे बाप आहे जे बाप समोर यायला लागलेत बघ ए पोरी जीव गेला तरी बघ पोरी आज तुला मी माझ्या नजरेतून तुझा बाप तुला दाखवून देतोय पोरी हे बघ ज्या बापाविषयी मागापासून मी बोलायला लागलोय बघ ज्या बापाविषयी मागापासून मी तुला सांगायला लागलोय बघ पोरी हा तुझा बाप आहे बघ इकडे हा तुझा बाप आहे बघ ए पोरी हा तुझा बाप आहे जरा माझ्या नजरेतून आज मला तुला बाप तुझा दाखवायचा आहे बघ इकडे सगळे इकडे हे बघ या गावातला फक्त हा बाप नाही बघ या राष्ट्राचा या महाराष्ट्राचा या देशाचा हा बाप आहे बघ किंबहुना अखंड मानव जातीचा हा बाप आहे बघ पुढे या पुढा पुढे या पोरी ना इकडे या इकडे हा तुमचा बाप आहे कोणाकोणाच्या पप्पा जरा हात वरती करायचं आहे हे पप्पा कोणाकोणाचे समोर उभे आहेत हे पप्पा समोर जे पप्पा आलेले आहेत हे पप्पा कोणाकोणाचे आहेत जरा हात वर करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय माझ्या लेखीनं चल लवकर जागेवरती उभी राहा हे पप्पा कोणाकोणाचे आहेत हात वरती करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय आणि इथं माझ्या समोर यायचंय चल लवकर जागा काढत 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 इथं माझ्या समोर यायचंय बघ पोरी हे पोरी ना एसलेल्या प्रत्येकाला मी दाखवून देतोय बाप काय असतो आई काय असते धर्म काय आहे छत्रपतींचा धर्म काय आहे बुद्धांचा धर्म काय आहे हे राष्ट्र काय आहे पोरीनं हे तुम्हाला कळायला पाहिजे पोरी उगास तुझ्या डोळ्यात श्रू मला दाखवू नको हे हो, बघ उगास परिवर्तनाचं वादळ मला दाखवू नको आज तुला तुझ्या नजरेतला खरा खुरा बाप तुला मी दाखवून देतो हे बाग पोरी चाललं होतं स्वामी तिनी जगाचा आईविना भिकारी नीट ऐकायचं ग पोरीनोर माझ्या नजरेमध्ये नजर घालायची माझ्या नजरेमध्ये नजर घालायची आजपर्यंत बापाला खूप काही सांगायचं सा होतं पण बाप सांगू शकला नाही पोरी आज व्यक्त होतोय बघ तुझ्या समोर पोरी इथं वरती पोरी ये, ये वरती उभी उमिरा आणि माझ्या नजरेमध्ये जरा नजर घालायची पोरीनो स्वामी तिनी जगाचा आई बघ आई नसती तर आम्ही कोणीच नसतो आई नसती तर बुद्ध नसते आई नसती तर छत्रपती नसते आई नसती तर माझे गाडगे बाबा स्वामी विवेकानंद नसते हे बघ आईचा एक प्रचंड मोठा वटवृक्ष आहे बघ पुरी आणि तो वटवृक्ष क्षणाक्षणाला आपल्यासाठी रडत असतो पुरी आणि आपल्याला काय वाटतं आपल्याला काय वाटत <laughs> की आयुष्यभर माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली पण पोरीनो खरं सांगू का रोपट आहे खांद्याला खांदा लावून आणि आईच्या पुढे एक पाऊल टाकून कोणालाही न दाखवता सगळ्यात जास्त जर आश्रू कोण नजरेतून आणि डोळ्यातून काढत असेल आणि सगळ्यात जास्त हंबरड फोडून चोरून चोरून कोण रडत असेल तर आई पेक्षा जास्त रडतो तो आपला बाप आय पोरी आणि हा बाप पा आज तुझ्या समोर उभाय पोरी जा आणि एकदा आपल्या बापाला कडकडून कर मिठी पोरी जा पोरी तुझ्या समोर तुझा बाप पोरी जा आणि आपल्या बापाला कडकडून मिठी पोरी आपल्या बापाला कडकडून मिठी पोरी हा तुझा बाप पोरी तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार तुझा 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 करणारा हा तुझा बाप आहे पुरी हा तुझा बाप आहे पुरी ए पुरी या बापाला या बापाला तू लाचार करणार आहेस का पुरी या बापाच्या बापा तोंडावर तू थुकून जाणार आहेस का पुरी तू गेल्यानंतर समाज जर या बापाला म्हणला याचीच गेली रे याचीच गेली आणि हा मान खाली घालून जेव्हा असं फिरत असेल गे तुला चालणार आहे का हे तुझ्यासाठी हा बाप पोलीस स्टेशनला नाक घासू दे का पोरी पुरीला वळणच लावलं नाही हो त्या नालाय का म्हणल बघ हा नालाय का पोरी तुझ्यासाठी नागडा हा राहिलाय बघ एक वर्षाची होतीस ग कार्टे ठेच लागून पडलीस देवळातला देव पण बाहेर आला नाही पण हंबर डफोड तुझा बाप बाहेर आला तुला कडेवर घेतलं की ग हे या बापाला तुला आचार करणार आहेस का पुरीन या जगात एकच सत्य आहे ज्या सत्याच सत्या नाव बाप आहे आहे एवढं सांगून सुद्धा जर बापाच्या तोंडावर तुम्ही कार्ट्यानं थुंकणार असाल और जनावर बरे पण तुम्ही नको सहा महिन्याचं मांजर सुद्धा जर वेशीव सोडलं तर, तर हाँ है। हाँ। परत त्याच घरात येत हा तर बाप ऐके ग कारटे हा बाप आहे हा आज नाही तर परत कधीच नाही सगळ्या मुलींनी उभं राहायचंय जेवढ्या इथं मुली आलेल्या तर फोर आल्या जाग्यावर उभं राहायचंय चाल जाग्यावर उभं राहा चाल लवकर जागे बरोबर जिता आहे सीतन जागे बरोबर चाल आज, आज नाही तर परत कधीच नाही चाल आजच शपथ घ्यायची बागपरी चाल तुझा उजवा हात वरती कर उजवा हात वरती कर आणि ठेव तुझ्या डोक्यावरती ठेव तुझ्या डोक्यावरती आणि घे शपथ पप्पा पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा मी तुम्हाला लाचार कधीच करणार नाही पप्पा मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही तुम्ही माझा वाघ आहे मी तुमची वाघी नाही विठ्ठल हा तुझा साईबाबाय पोरी हा तुझा देव आहे आज घरी जायचं कर्ट आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची आणि बस या राष्ट्रातली एक ही आपल्या बापाच्या तोंडावर थुंकून खोट्या प्रेमासाठी कुठं निघून जाणार नाही पोरीनं बस पोरीनं काय सांगू या चाप्पल एकदा इथं परिवर्तन संपत इथं सगळं काही संपत बस एक ही पोर तुला बाप कळायला तुझ्या हजार मैत्रिणींना बाप समजावून सांगायचा आहे आणि दोन हजार पंचवीस संपेपर्यंत पर्यंत कोरोनापेक्षा भयानक असलेला हा रोग मेला पाहिजे पोरीनो या राष्ट्रातली एकही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाणार नाही कोणाला आपल्या बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे तर कोणाला कुठल्या लेकीला ले बोलायचं आहे बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे घेणार आहे कोण माईक हातात एक शब्द कोण बोलणार आहे बोलायचं आहे ठीक आहे मुखातून काही चुकीचं पुढे माझं नाव प्रगती मी माझ्या वडिलांनी सांगते मी माझ्या आई वडिलांची मान खाली जाईल असं कधीच वागणार नाही आणि आम जग... आमच्या आणि सरांना पण सांगेल की आमच्या गावातलीच काही अख्ख्या महाराष्ट्रातली कुठलीच मुलगी असं करणार आहे की त्यांच्या आई बापाची मान खाली जाईल